लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद कन्या शाळा, ही शाळा सुट्टीविना शाळा म्हणून राज्यभर चर्चेत राहिली. त्यानंतर इथल्या शाळेमधून अनेक विद्यार्थी ग्रामीण भाग असूनसुद्धा या शाळेतून कुणी इंजिनियर झालं, दोन विद्यार्थी या ठिकाणचे PSI झाले, एक विद्यार्थी भारतामध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध असलेल्या एम्स महाविद्यालयातून आता नुकताच डॉक्टर म्हणून पदवी घेऊन समाजसेवा करण्यासाठी बाहेर पडलेला आहे. अशा या नावलौकिक मिळवलेल्या शाळेसाठी शिक्षकसुद्धा एकदम उच्च शिक्षण प्राप्त असलेले आणि गुणवत्ताधारक या ठिकाणी आहेत. आज आपण या शाळेत आलेलो आहे. या ठिकाणी येथील शिक्षकांनी पर्यावरणाचा विचार करून पर्यावरणपूरक या ठिकाणी परसबाग खूप मेहनतीने फुलवलेली आहे. आपण आज त्या बागेला भेट देत आहोत आणि ती बाग त्यांनी कशी विकसित केली हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी बाबराव अगलावे. आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील भादा प्रशालेमध्ये. चला या ठिकाणी सराकडूनच या बाबतीत अधिक माहिती घेऊया.
2023-24मध्ये शासनाने एक पत्रक काढल्यामुळं प्रत्येक शाळेमध्ये परसबाग निर्माण करण्याचा जो उपक्रम होता त्यापासून आम्ही प्रेरणा घेऊन गेल्या वर्षीपासून आम्ही आमच्या शाळेमध्ये परसबाग तयार करत आहोत. या परसबागेचा उपयोग शालेय पोषण आहारामध्ये जे काही घटक आहेत, भाजीपाला किंवा हे जे काही मिनरल्स आहेत, या परसबाग यातून मुलांना मिळावेत म्हणून आम्ही या बागेत मिळणारे जे काही अन्न घटक आहेत यातून या पोषण आहाराचा याच्यामध्ये हे अन्न घटक वापरतो. या परसबागेमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी रोपांची लागवड केलेली आहे. टोमॅटो लागवलेले आहे, कोबी आहे, त्याचबरोबर मिरच्या आहेत आणि कांदा, लसूण यांचासुद्धा या ठिकाणी लागवड केलेली आहे. दररोजच्या आहारामध्ये जे घटक लागणारे आहेत त्यासाठी लागणारा भाजीपाला या ठिकाणाहून आम्ही त्या आहारामध्ये वापरतो. ही परसबाग विकसित करण्यामध्ये मुलांचा खूप मोठा सहभाग आहे. मुलाबरोबरच शिक्षक आणि या ठिकाणच्या ज्या महिला आहेत, ज्या अन्न शिजवतात, त्यांचाही या ठिकाणी सहभाग आहे. आमच्याकडे एक बोर आहे. या बोरच्या पाण्याचा उपयोग करून आम्ही या ठिकाणी ही फुलवलेली आहे. या परसबागेच्या भोवती नारळांची सुद्धा रांग आहे. या नारळांच्या झाडांना सुद्धा या परसबागेद्वारेच पाणी दिलं जातं आणि अशा प्रकारे ही एक प्रेरणा म्हणून मुलांनासुद्धा भविष्यामध्ये त्यांनीसुद्धा अशा प्रकारची चांगली शेती करावी आणि आपणच पिकवलेला भाजीपाला आपण या ठिकाणी वापरतो. या ठिकाणी म्हणजे स्वयंशिस्त, स्वतः वेगवेगळ्या प्रकारची कामं मुलांनी करावीत या ठिकाणी, म्हणून हा उपक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
तर आपण पाहत आहात हे समोर भादा प्रशालेच्या सुंदर अशा इमारती, पर्यावरणाचा विचार करून लावलेले वृक्ष, पर्यावरणपूरक वृक्ष, विशेष म्हणजे पर्यावरणपूरक वृक्ष, ऑक्सिजनचा पुरवठा जास्तीत जास्त करणारे वृक्ष. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात सर्व शिक्षकांनी या ठिकाणी या अशा पद्धतीचं वातावरण तयार केलेलं आहे. विद्यार्थ्याचं मन प्रफुल्लित, प्रसन्न, आल्हाददायक राहण्यासाठी या ठिकाणी शाळेत असं ही वृक्षाचं रोपण केलेलं आहे या ठिकाणी. आणि मध्यंतरी ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा खेळायचा तास असतो, मध्यंतरी शाळेची सुट्टी असते, त्यावेळेस या सुट्टीमध्ये हे विद्यार्थी या परसबागेच्या सहवासात राहतात, आनंदित राहतात आणि जेणेकरून शेतीशी निगडीत ही भविष्याचा विचार करून विद्यार्थ्यांना माहिती मिळावी, आरोग्यदायक भाजीपाला कुठला असतो याची माहिती मिळावी, या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी हे परसबाग फुलवलेली आहे. आणि आपण या संदर्भात आज यांच्याशी बातचीत केलेली आहे. तर या अशा पद्धतीची आहे बहादा प्रशालेतील ही परसबाग.